नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग एक यामधील प्रकरण सोळा पाणी या प्रकरणाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला आहे, काय करावे बरे? यामधील पहिला उपप्रश्न आहे, जमिनीच्या उतारामुळे बागेतील माती पाण्याबरोबर वाहून जात आहे, काय करावे लागेल? याचं उत्तर पाहूया. जमिनीच्या उतारावर छोट्या झुडपांचे रोपण करावे. गवताची बियाणे देखील रुजवता येतील, यामुळे माती वाहून जाणार नाही. बागेला पाणी घालताना हलकेच शिंपडावे. आता पाहूया या पुढील प्रश्न. त्याआधी आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. प्रश्न दोन आहे, जरा डोके चालवा. पावसाचे पाणी जमिनीत मुरवण्यासाठी रस्ते व पादचारी मार्ग कसे बांधावे? याचं उत्तर लिहूया. संपूर्ण रस्ते पदपथ यांचे संपूर्ण बांधकाम झाल्यास पदपथावर आणि पादचारी मार्गावर मध्यभागी रस्ता किंचित उंच असावे, त्यामुळे पाणी रस्त्याच्या बाजूला निघून जाईल. तसेच रस्त्याच्या मध्ये थोडी भेग ठेवल्यास त्यातून पाणी मुरेल. आता पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न तिसरा, प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यामधील पहिला उपप्रश्न आहे, दुष्काळात कोणती परिस्थिती निर्माण होते? आणि याचं उत्तर पाहूया. पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवते. शेतीला पाणी न मिळाल्याने पिके करपून जातात. दुष्काळ पडलेल्या भागातील माणसांना अन्न व पाण्यासाठी स्थलांतर करावे लागते. यामधील दुसरा प्रश्न आहे, पावसाळ्यानंतरही पाणी उपलब्ध होण्यासाठी शासन आणि नागरिक कोणती कामे करतात? आणि या प्रश्नाचं उत्तर पाहूया. लहान तलावांची निर्मिती करणे, उतारावर लहान बंधारे घालणे, ओढे नाले यावर बांध घालून पाणी अडवणे अशी कामे शासन व नागरिक एकत्र येऊन करतात. आता पुढचा प्रश्न पाहूया. त्याआधी एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा प्रश्न आहे, पावसाचे पाणी कशासाठी अडवावे लागते? आणि या प्रश्नाचं उत्तर लिहूया. पावसाचे पाणी अडवून ठेवल्यामुळे पावसाळ्यानंतर ते पाणी वापरण्यास उपलब्ध होते. अडवलेले पाणी जमिनीत जिरून भूजलाचा साठा वाढतो, विहिरी पाण्याने भरलेल्या राहतात आणि दुष्काळाची शक्यता कमी असते. आता यामधील पुढचा ई प्रश्न पाहणार आहोत, जलव्यवस्थापन कशाला म्हणतात? आणि या प्रश्नाचं उत्तर पाहूया. पावसाळ्यानंतरही पावसाचे पाणी वापरण्यासाठी उपलब्ध राहील अशी सोय करणे याला जलव्यवस्थापन असे म्हणतात. ही होती याची व्याख्या. जलव्यवस्थापन म्हणजे पाण्याचं व्यवस्थापन कसं करायचं. प्रश्न चार आहे, चूक की बरोबर ते सांगा. चुकीचे विधान दुरुस्त करून पुन्हा लिहा. यामधील पहिलं विधान पाहूया. त्याआधी एक लाईक नक्की करा. पहिलं विधान आहे, पावसाचे पाणी आपलं आपल्याला वर्षभर मिळते. तर हे विधान काय आहे? चूक आहे. पावसाचे पाणी आपल्याला वर्षातून चार महिनेच मिळते, म्हणजे चार महिनेच पावसाळा असतो आणि हे पाणी आपण अडवून साठवून ठेवायचं असतं.
पुढचं पाहूया, शासनातर्फे दुष्काळग्रस्त भागातील लोकांना आणि प्राण्यांना सुरक्षित जागी तात्पुरते हलवले जाते आणि हे विधान काय आहे? बरोबर आहे. अशा प्रकारे आपण इयत्ता पाचवीचा स्वाध्याय पाहिला. परत भेटू अशाच नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत एक लाईक नक्की करा आणि आपले स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.